जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आलतो सूरज चव्हाणचा झापुक झुपुक चित्रपट पाहायला. 2 दिवस झाले आपल्याला शोच भेटा नाही, म्हणजे गर्दी नसल्यामुळं शोचे तिकीट आपल्याला काही भेटत नव्हते. आणि आता फायनली आपण काहीतरी आणि थिएटरवाल्याने आपल्याला सपोर्ट केल्याबद्दल आपल्याला तिकीट पण भेटलेलं आहे. आणि आकाश भाऊ, आपलं 25 एप्रिलपासून आता 29 एप्रिलपर्यंत आपलं जे आता सूरज चव्हाणचं जे पिक्चर पाहायचा होता ते स्वप्न आता पूर्ण होणार आहे.
फायनली आपलं स्वप्न पूर्ण झालं.
फायनली आपल्याला आणि पिक्चरचा रिव्ह्यू तुम्हाला पिक्चर बघितल्यानंतर दाखवू. धन्यवाद. आकाश भाऊ, चला पिक्चर पाहायला.
चला चला चला.
आकाश भाऊ, झापुक झुपुक पाहिलंय, सांगा तुमची प्रतिक्रिया काय
काय प्रतिक्रिया नाही, ते शेवट व्यवस्थित झाला.
झाला?
मग काय.
आकाश भाऊ, ओ थांबा,
कारण माझ्या तोंडात येऊ राहिलं.
इकडे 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 एक मिनिट, इकडे रिव्ह्यू सांगा तुम्ही, झापुक झुपुक बद्दल सांगा, काय सांगता? अहो सांगा, अहो पिक्चर कसं वाटलं ते सांगा.
बोगस.
कमन कमन, काय काय नाही आवडलं, काय नाही आवडलं
दुसरा हिरोच नव्हता लागत त्याच्यात.
अजून?
सूरज चव्हाणला काही दिलंच नाही.
हा का? बघा मित्रांनो, पिक्चर फ्लॉप होण्याचं कारण थोडंसं हेच आहे, आमचा मेन हिरोच त्याच्यात the end होतोय.
झापुक झुपुक. आमचा सूरज चव्हाणचा काहीच नाही त्याच्यात.
मित्रांनो, अजून आपण आपले मित्र ह्यांना विचारू, सांगा बरं पिक्चर कसा वाटला तुम्हाला, काय वाटलं पिक्चरमध्ये?
त्या दिवशी आम्ही आलो होतो पण तिकीट भेटले नाही, मागे गेलो.
हां
आज पाहायला आलो, लय अपेक्षा होती का चांगला असेल, असं असेल, तसं असेल, पण पिक्चर पाहून असं वाटतं की नसतो आलं तर बरं झालं असतं. कारण जो ॲक्टर आम्हाला पाहायचा होता सूरजचा, जे जे अपेक्षा होती पिक्चरकडून त्या सगळ्या नाकाम झाल्यात.
हां हां
मित्रांनो, मला तर असं वाटतंय या पिक्चरला गर्दी याच कारणामुळे नाही, कारण त्याचं प्रेम पूर्ण झालं नाही.
हां, बरोबर. इकडे गौतम भाऊ आहे, गौतम भाऊला विचारू आपण. आता गौतम भाऊला पण विचारू. गौतम भाऊ, तुम्ही सांगा का पिक्चर तुम्हाला कसा वाटला?
पिक्चर वाटलं होतं की सूरज भाऊचा काहीतरी विशेष रोल असेल, अपेक्षा होती की पिक्चर खूप हिट व्हायला पाहिजे होता, पण ते वेगळं झालं.
हां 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 हां. पिक्चर हिट नाही होण्याचं कारण काय? म्हणजे सूरज नेमकं जे शेवटला मारताना दाखवलं ते मारायला पाहिजे होता का नाही?
नाही.
ते पाहिजे.